नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला, कथेला सुरुवात करूया. संपतराव एक मध्यमवर्गीय केटरिंगमध्ये काम करणारा तरुण. पुण्याजवळच्या एका मोठ्या बंगल्यात लग्नासाठी त्याची टीम बोलावलेली. बंगला म्हणजे स्वप्नासारखा भव्य, श्रीमंती आणि गर्दीने गजबजलेला. पण त्या गर्दीत त्याची नजर गेली एका विशिष्ट व्यक्तीकडे. ती श्रुती देशमुख, साधारणतः 30 वयाची, वधूची मामी. सौंदर्याची पराकाष्ठा म्हणजे काय याचं उदाहरण. निळसर साडी, मोकळे केस, शांतपणे वावरणारी, पण डोळ्यात अमाप ओढ. श्रीमंतीत राहणारी, पण नजरेत गहिवर. पहिल्या नजरेतच संपूला ती मनात घर करून गेली. संध्याकाळी तो जेवण वाढत असताना ती त्याच्या जवळ आली. "तुमचं काम सुंदर आहे." तो थोडा ओशाळला. "धन्यवाद मॅडम. म्हणजे श्रुतीताई." "ताई नको, श्रुतीच म्हणा." ती थोडं पुढे सरसावत म्हणाली. तो तिच्या डोळ्यात पाहत राहिला. काहीतरी बोलावं असं वाटलं, पण शब्द फुटेना. "तुला चहा आवडतो ना? आज रात्री गच्चीत भेट. मी स्वतः करणार आहे." तो फक्त मान डोलावू शकला. गच्चीत चांदण्याखाली दोघं बसले होते. थंडी जाणवत होती, पण तिच्या हातून आलेल्या चहा आणि त्या जवळकीमुळे संपूच्या अंगात उष्णता पसरली होती. "तुझं काम इतकं प्रामाणिक आहे की मन ओढलं जातं. मी श्रीमंतीत मोठी झाले, पण असं खरं माणूसपण कमीच पाहिलं आहे." ती बोलताना तिची बोटं त्याच्या हातावर आली. एक क्षण, पण संपूच्या शरीरात वीज चमकली. तो तिला पाहत म्हणाला, "तुमच्या नजरेत जे आहे ते शब्दात नाही सांगता येत, पण शरीर सांगतं." ती काही न बोलता त्याच्या अगदी जवळ आली. त्याच्या बोटात स्वतःची बोटं घट्ट गुंफली. "हे चुकीचं असेल का संपू?"
पण आज मी कुणाच्या बायको, मामी वगैरे नाही. फक्त एक स्त्री आहे, जी खूप वर्षांनी पुन्हा कुणाच्या नजरेत सुंदर वाटते. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून बसली. संपूचा हात अलगद तिच्या मानेवरून खांद्यावर गेला. त्वचेचा गारवा आणि स्पर्शाचा उष्ण श्वास. त्याचं शरीर थरथरत होतं. तीही शांत नव्हती. तिचा श्वास खोल, जोरात आणि आतून जळणारा होता. "तुमचं शरीर थोडं थरथरतंय," तो म्हणाला हळुवारपणे. "तुझ्या स्पर्शाने खूप काही आठवतंय आणि खूप काही नवीन वाटतंय." तो तिच्या अगदी समोर आला. त्याच्या नजरेत तीव्रता होती. तिच्या ओठांकडे पाहिलं. ती थोडी थरथरली, पण दूर गेली नाही. "श्रुती, मी तुम्हाला स्पर्श करू?" ती हळूच डोळे मिटून मान हलवते. त्याच्या ओठांनी तिच्या कपाळाला स्पर्श केला, मग हनुवटीला आणि मग हलक्यापणाने तिच्या ओठांवर अलगद टेकला. ती थोडी मागे सरकली, पण लगेच पुन्हा जवळ आली. दोघांच्या ओठातून जणू उष्ण वासनेचा प्रवाह वाहू लागला. त्याच्या हातांनी तिचा कंबर अलगद पकडला. तिच्या अंगातून सुटणाऱ्या श्वासांनी त्या गच्चीवर उष्णता पसरवली. तो स्पर्श, तो चुंबन, ती जवळीक, जणू त्यांच्या आतमध्ये काहीतरी वितळून एक होऊ पाहत होतं. "हे सगळं खरंच आहे ना?" ती पुटपुटली. "खरं आहे, पण ते स्वप्नासारखं वाटतंय," तो म्हणाला. तिने त्याला घट्ट बिलगलं. त्या मिठीत शरीर नव्हे, आत्मा भेटले. त्यांच्या दरम्यान शब्द नव्हते, फक्त श्वासांचे सूर होते. ती त्याच्या कानात कुजबुजली, "माझं मन आणि शरीर आज तुझं होतं." सकाळ झाली. सर्व लग्नकार्य आटोपलं. संपूची टीम परतीच्या तयारीत होती, पण त्याचं मन मात्र मागे अडकलं होतं. श्रुतीने त्याला एक छोटासा पाकीट दिलं. आत एक कागद. "कधीही गरज भासली किंवा फक्त आठवण आली, या पत्त्यावर येशील. मी वाट पाहतेय."
संपतरावाच्या चेहऱ्यावर स्मित आलं. लग्नाचं जेवण संपलं होतं, पण त्या एका रात्रीने त्याचं प्रेमाचं पान सुरू केलं होतं. 2 आठवड्यांनी एका संध्याकाळी संपू त्या पत्त्यावर पोहोचला. एका प्रशस्त, शांत बंगल्यासमोर तो उभा राहिला. दार उघडलं. तीच ती श्रुती. केस मोकळे, हलकी पिवळी साडी आणि चेहऱ्यावर शांत पण आतून पेटलेली नजर. "माझा अंदाज खरा ठरला, तू येशीलच," ती म्हणाली. "तुम्ही वाट पाहत होतात. माझं मन रोज उघडं असायचं तुझ्यासाठी." ती त्याला आत घेऊन गेली. सुगंध दरवळत होता मोगऱ्याचा. खोलीमधून मंद प्रकाश आणि एक अलगद रोमॅन्टिक वातावरण. तो अजूनही थोडा संकोचात होता. "संपत, आज मी फक्त तुझ्यासाठी आहे. तू मला त्या रात्री स्पर्श केलास, पण आज मी स्वतःला तुला देणार आहे, संपूर्ण." ती अगदी जवळ आली. तिच्या डोळ्यांमध्ये कातर प्रेम होतं आणि शरीरात वासनेचा उबदार स्पर्श. तिच्या गरम, मृदू ओठांनी त्याच्या ओठांना स्पर्श केला. ते चुंबन अधिक खोल, अधिक दीर्घ होत गेलं. त्यांच्या श्वासांची गती वाढली. हात आपसूक एकमेकांच्या अंगावर फिरू लागले. त्याचा हात हलकेच तिच्या गाठीपर्यंत पोहोचला आणि तिच्या मनाच्या गाभाऱ्यातून उमटलेला एक न बोललेला होकार. ती स्वतः त्याच्या मिठीत विरघळली. उष्णतेच्या त्या लाटांनी संपू पूर्णतः वेडसर झाला. रात्र एक जादुई स्वप्न झाली, ज्यात प्रेमही होतं आणि आत्म्यांचं मिलनही. त्या रात्री त्यांनी कोणतीही लाज न ठेवता एकमेकांमध्ये स्वतःला गुंफून टाकलं. सकाळी श्रुती त्याच्या मिठीत शांत झोपलेली होती. संपूच्या चेहऱ्यावर समाधान होतं. केवळ शरीराचं नव्हे, तर प्रेमाच्या पूर्णत्वाचं. कधी नव्हे इतकं तो आज कोणाचा झाला होता. ती एक श्रीमंत स्त्री, पण मनाने भुकेलेली. तो एक साधा केटरिंग कामगार, पण प्रेमात प्रामाणिक. आणि त्याचं नातं सामाजिक नियमाच्या बाहेर, पण प्रेमाच्या आत खोलवर रुजलेलं. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.